नमस्ते, रामराम मित्रांनो. तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण जात आहोत गणेश विसर्जनासाठी, म्हणजे अनंत चतुर्थीला गिरगाव चौपाटीला. आता सध्या आपल्यासोबत आहेत ते म्हणजे आपले पंटर ओंकार मिरगुले आणि बाकीचे जे आपले पंटर आहेत ते सगळे ऑलरेडी आता गिरगाव चौपाटीला पोहोचलेले आहेत. तुम्हाला तिकडे गेल्यावरती तुम्हाला एका एकाचं दर्शन घडवतो. चला, आता आम्ही निघतोय डायरेक्ट. आता आपण भेटूया आपण गिरगाव चौपाटीला उतरल्याच्या नंतर. स्टेशनला उतरल्यावर आम्ही जेव्हा बाहेर आलो तर बघतो तर काय इकडे बाजूला एकदम मोक्कार गर्दी होती. आता एवढा गर्दीतून वाट करत पुढे जायचं आणि मग पुढे जाऊन पुन्हा काय खायला मिळेल की नाही, त्याच्यापेक्षा आम्ही जाता जाताच मस्तपैकी सँडविचवरती ताव मारला आणि मग आम्ही गेलो चौपाटीमध्ये. सगळेजण वैतागले त्यावेळी. बघा, तिकडे आम्ही गेलो दुसऱ्या गेटला आणि तिथून आता आम्हाला जायचं 7 नंबर गेट. सगळेजण बघा, हा आधी आमचा तो तर लय वैतागलाय. इकडे राकेश दा.
आणि हा ओमी.
हा.
मग गोरा दिसत नाही हा.
त्याला सारखा फोन येतोय.
आधीची कंगी राहिले घरी, म्हणून ते केस असे आहेत. विस्कटले ते केस.
आता आम्हाला जायचं वॉच नंबर 7च्या इथं. आमचे बाकीचे सगळे जे साथीदार आहेत, ओंकार गँगस्टर, ते सगळे तिकडे उभे आहेत.
तिकडे गेला तुम्हाला भेटू.
तिकडे गेल्यावर तोपर्यंत आपण जरा पॉज घेऊया. पुढे खूप गर्दी आहे. मोबाईल वगैरे पडला तर मोबाईलवाला मला विसर्जन करा गणपती सोबत. शेवटी गेट नंबर 7च्या बाहेर आपल्याला आपले सगळे पंटर्स एकत्र भेटले.
आणि तू भाई, तू सोबतच नको जाऊ.
चल तिकडे बघ, चल. हे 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 सगळी. अरे, कुंभच्या मेळ्यामध्ये हरवलेले भाऊ बहीण पुन्हा गणपतीच्या विसर्जनाच्या निमित्ताने परत एकत्र भेटले आणि मग काय त्यांचं काय बोलणं काय संपतच नाही. आणि दुसरीकडे काय तर यांचं एकमेकांना दोष लावणं काय कमीच होत नव्हतं. नुसती भांडण्यांची चालू होती. चला, आता आपण बघूया त्या दिवशी आपल्याला दर्शन दिलेल्या गणपती बाप्पांचं पुन्हा दर्शन घेऊया.
महाराजा, आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीकडे पाहूनच समजत असेल या.
आणि जसं आम्ही चौपाटीला पोचलो तसं एकदम सगळीकडे मोक्कार गर्दी. जिकडे बघावं तिकडे नुसतं माणसंच माणसं. आणि सगळ्यांचे मोबाईल हे बाहेरच काढले होते गणपती बाप्पाला कॅमेऱ्यामध्ये टिपण्यासाठी. आपला गणपती बाप्पा पण प्रेमळ, त्याने आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पण युटर्न घेतला, भक्तांना आशीर्वाद दिला आणि मग हसत मुखाने तो सुद्धा आपल्या घरी निघून गेला. जसं आम्ही चौपाटीमधून बाहेर पडलो तसं आम्हाला गेटवरती दर्शन झालं ते म्हणजे चिंचपोकळीच्या चिंतामणीचा. चिंतामणीचं दर्शन घेत असताना मग आशीर्वाद घेताबरोबर चिंतामणीची आपल्याला आरतीसुद्धा तिथे भेटली. ती सुद्धा आपण एन्जॉय केली आणि मग आपण निघालो पुढे लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी.
मी एवढा पुढे जाऊन या लोकांचा व्हिडिओ काढण्यासाठी तिकडे जागा घेतली, पण या लोकांचं काही लक्षच नाही. मग या लोकांना सांगावं लागलं की बाबा मी व्हिडिओ काढतो, तेव्हा यांनी कुठे रिॲक्शन द्यायला त्यांच्या चालू केला. आम्ही सगळ्यांपासून लपून खाल्लेल्या सँडविचची बातमी करून या भाईने काय गद्दारीवाला काम केलं.
मिळालेला माणूस 50 खोके, त्याला गद्दार निघाला, गद्दार.
आता आम्ही निघालो चालत चालत गिरगाव चौपाटीपासून जाता जिथपर्यंत आपल्याला लालबागचा राजा मिळत नाहीये तिथपर्यंत आपण चालत जाणार आहोत.
जाम दमलो जाम.
जाम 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 म्हणजे काय, लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी जात आहेत भक्तजन, दमलेत बिचारे. जेवणाची सोय झाली असती त्यांच्यासाठी तर बरा झाला असता.
एकदम बरं वाटलं असं थोडा.
गणपती बाप्पा ढोल ताशांच्या पथकामध्ये त्याच्या घरी जात होता, ते सुद्धा आपण सुंदरदृष्ट्या कॅप्चर केलं आणि आपण निघालो आपल्या पुढच्या प्रवासासाठी. चालून चालून एवढी भूक लागली होती की आमची मुलं काही कुठे जेवायला मिळतंय की नाही ते बघण्यासाठी गेले होते, पण काय शेवटी त्यांच्या पदरी निराशाच पडली.
पचका झालेला आहे आमच्या मुलांचा, पचका झालाय.
त्यांचा तिकडे काय मोठा पचका झाला.
इकडे इकडे बघ, इकडे बघ. हे कसं वाटलं पचकावून? पचकावून कसं वाटला? पण भाई तो त्यांचा त्यांचा याचा मध्ये आहे तो. हा, कसं वाटलं तुला?
आदिबाईला विचारला कसं वाटलं तर आदिबाईने डायरेक्ट तोंडच फिरवला.
आधी कसं वाटलं?
पचका झाल्याच्या नंतर आता किस मुंह से वो हमें तोंड दिखाएंगे म्हणून ते आपले तोंड लपून लपून चालत होते. पचका होऊ नये म्हणून मग आपल्या जेवणाची सोय आपण स्वतःच केली आणि मग सँडविचची ऑर्डर दिली. तेवढ्यात आमची पायल म्हणाली की बाबा मला काय तू घेत नाही ब्लॉगमध्ये. मग म्हटलं तिची पण इच्छा पूर्ण करूया आणि तिला पण ब्लॉगमध्ये घेऊया.
सगळ्यांची जेवणाची खाण्याची सोय झालेली आहे.
इकडे सँडविच तयार होईपर्यंत आपले जे सगळे पंटर आहेत ते गहन विषयावरती चर्चा करत बसले होते.
काय खाण्याची सोय झालेली आहे. इकडून सँडविच येत आहेत, पार्सल.
इकडे आपली गहन चर्चा चालू आहे तोपर्यंतच लगेच आपले अनिकेत भाई म्हणजे अंडू यांनी सँडविचची डिलिव्हरी करायला सुरुवात केली आणि सँडविच पोच केल्या केल्या लगेच सगळ्यांनी त्याच्यावरती ताव मारायला सुरुवात केली.
फुल व्हिडिओ इकडे. मस्त आहे. कैसा टेस्ट है भैया?
प्रत्येकाला चव विचारली कसं तर म्हणत होतं चांगली आहे म्हणून चव, म्हणून म्हटलं आपण स्वतः पण आपण टेस्ट करूया.
भैया भैया टेस्ट कैसा है?
आपल्यासाठी काही डिलिव्हरी नव्हती, मग आपल्याला स्वतःलाच जाऊन ते स्वतःचं सँडविच पिकअप करायला लागलं.
तुला तुला ब्लॉग मध्ये घेतोय भाई.
चव त्या मानाने बरी होती. सगळ्यात जास्त भूक आता या दोघींना लागली होती.
पायल बघू बघू बघू.
त्या दोघींनी मला विचारलं पण नाही की भाऊ खातोयस का म्हणून.
हा, एकटी एकटी खाते सँडविच, एकटी एकटी, बोलत पण नाही खा म्हणून.
एवढी त्या दोघींना भूक लागली होती.
किती किती हावरे असाल रे तुम्ही, किती हावरे असाल.
जरी सँडविचची चव काही चांगली नसती तरी त्या दोघींनी गप गुमान ते खाल्लंच असतं. कॅमेरा आपला पायलवरती नेला तसं लगेच पायलने तिची रिॲक्शन दिली, अरे बाबा सँडविच चांगलं आहे म्हणून वगैरे वगैरे.
कसं आहे टेस्ट? कसे टेस्ट कसे आहे? अरे
पोट भरल्याच्या नंतर काय भाई, आपली पोरं असली म्हणजे राडा तर होणारच ना भाई, कुठेही असू दे कुठलं. आणि मग काय भेटला आपल्याला डीजे, आणि मग डीजे वरती झाली आपल्या पोरांच्या अंगाशी थरथरायला लागली की एकदम बघणारे सुद्धा घायाळ होऊन जातील.
भक्ती असावी तर अशी असावी.
चप्पल काढून दर्शन.
देव जवळ दिसलाय म्हणून तिने तिच्या चपला काढल्यात आणि आता बांधून त्या बॅगेत ठेवायला देते. अशी भक्त असावी. लवकर तुला चांगला नवरा मिळेल. ज्याच्यासाठी आपण इतका अट्टहास करून चालत चालत आपण आलो होतो, तो लालबाग राजाचं आपल्याला दर्शन झाला. जसं जसं लालबाग राजा जवळजवळ येत होता तसं तसं पूर्णपणे एकदम त्याचे जे भाविक जण होते, त्याचे भक्तजण होते, ते एकदम प्रचंड प्रमाणात गर्दी तिकडे वाढत होती. मनोभावे लालबागच्या राजाचे दर्शन घेतलं. सर्वांना सुखी ठेवा आणि आनंदी ठेवा असं मनोभावे प्रार्थना केली आणि आम्ही आपला निघालो. आपल्या लालबागच्या राजाचं दर्शन घेतल्याच्या नंतर मग आम्हाला जोरात भूक लागली होती. मग काय आता शेवटी काय पोटपाणी केला पाहिजे. मग त्याच्यासाठी आम्ही मस्तपैकी चायनीजवरती ताव मारला. थोडा घाई गडबडीच्या काळात पण चायनीजची चव मात्र चांगली होती. ते झाल्याच्या नंतर मग पोटोबा केल्याच्या नंतर मग आम्ही निघालो आमच्या परतीच्या प्रवासाला, म्हणजे आपल्या घरी येण्यासाठी. पण आमचा प्लॅन होता मध्येच मरीन ड्राईव्हला परत जाण्याचा, पण आमच्यातले अर्धे जण ते नाही म्हणाले, अर्धे काहीच बोलले नाहीत. मग त्याच्यामुळे आम्ही परत आलो घरी.
बघू बघू इथे तोंड बघू, तोंड बघू.
आणि जसं रेल्वे स्टेशनवरती आलो तसं परत म्हणतात की ना आपल्याला तिकडे जायचं होतं म्हणून.
मरीनला जेव्हा जायचं तेव्हा तर नाही, तेव्हा इकडंच यायचं आहे.
मग त्याचीच ही तुम्हाला थोडंफार मचमच ऐकायला मिळते. तसंही चालून चालून आपली खूप वाट लागलीच होती. बिचारी आमची पायल चालून चालून खूप दमली होती, पण जसा कॅमेरा तिच्यावरती गेला फुल एनर्जेटिक झाली आणि एकदम रिॲक्शन तगडी द्यायला लागली.
दमलेले एकदम सगळेजण दमून आले, सगळेजण दमून.
राकेशचा तसं आमचा खूपच दमला होता. तो डायरेक्ट कामावरूनच आला होता गिरगाव चौपाटीला आणि तिथूनच आता चालून चालून एवढा दमला होता की बिचारा स्टेशनवरती आल्या आल्या तिथेच लगेच तो झोपला.
सांगतो आता चालून चालून इतका दमलेला आहे माणूस बिचारा तिथं झोपला आता.
मला जर झोपलाय तर आपण हा चान्स कशाला सोडायचा, त्याला पण आपण व्हिडिओमध्ये कॅप्चर करून घेऊया.
एकच आहे.
जवळजवळ 3:30 वाजले होते आणि आमच्यातले काही जण पुन्हा मरीन ड्राईव्हला जाण्यासाठी गेले होते, पण त्यांचं नशीबच एवढं फुटकं म्हणा की त्यांना म्हणजे गाडी वगैरे काय भेटली नाही, तर चालत इतक्या लांब जायचं आधीच तर दमले होते.
कुठं खेळत असणार आहे ते?
मग रिटर्न आपले परत आले आणि आम्हाला फार आनंद झाला की ते रिटर्न आले म्हणून.
तुम्हाला
मी नाही जात. 4:30ला आम्ही ट्रेन पकडली आणि ट्रेनमध्ये येऊन बसलो. पण बघा चप्पल काढून फक्त दर्शन घेतल्यामुळे किती पुण्य कमवलं होतं की जेणेकरून बाकी कोणालाही बसायला जागा भेटली नाही, पण तिला एकटीलाच बसायला जागा भेटली.
इकडे इकडे.